अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या सायबर पोलीस स्टेशन मार्फत गहाळ हरवलेले आणि चोरी गेलेले मोबाईल शोधण्याच्या मोहिमेत मोठे यश मिळाले आहे. तांत्रिक पद्धतीचा वापर करून पोलिसांनी एकूण एकशे एकाहत्तर मोबाईल शोधून काढले असून त्यांची एकूण अंदाजे किंमत सव्वीस लाख तीस हजार रुपये इतकी आहे. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त कार्यालयात आयोजित कार्यक्रमात तक्रारदारांना त्यांचे मोबाईल परत देण्यात आले.
शुभम, थोड़ा पीछे हो जा रे.
अमित बनकर. पुढचे उझेर मंसुरी, आठ हजार रुपयाचा मोबाईल आहे यांचा, उझेर मंसुरी यांचा. Prashant Bhange, Realme C sixty five, बारा हजार शंभर रुपयाचा मोबाईल आहे. राणी अवसरमोल.
दिलेली आहे सायबरची, तर ते अ, आम्ही करतोय. म्हणजे आता आपण पण अ, बातमी वाचली असेल की म्हणजे रिटायर्ड ज्युडिशरीमधून रिटायर्ड झालेले व्यक्ती सुद्धा त्याचं म्हणजे बळी पडलेले आहे त्याला, म्हणजे इतकं त्याचं म्हणजे अ, अशा पद्धतीने हिप्नोटाईज केल्यासारखं ते असे ते अ, गुन्हे आहेत. तर आमचं आव्हान आहे सगळ्यांना, म्हणजे सर्व नागरिकांना आहे, विशेषतः सिनियर सिटीजन किंवा रिटायर्ड झाले ते जे लोक आहेत की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे असतात आणि अ, बऱ्यापैकी अमाऊंट असते, त्यांना आमची विनंती राहील की अशा मोबाईलवर येणाऱ्या कुठल्याही मेसेजवर तुम्हाला म्हणजे स्वस्तात लोनचा असेल किंवा तुम्हाला कुठला काही रिवॉर्ड पॉईंट तुमचे जमा झाले किंवा कुठले चुकून तुमच्या मोबाईलमध्ये काही तुमच्या अकाउंटमध्ये चुकून ट्रान्झॅक्शन झालं आणि पैसे जमा झाले तर तुम्ही कृपया परत करा आम्हाला, आणि अशा पद्धतीने त्यांना ट्रॅप करून आणि ते कुठेतरी क्लिक करतात आणि क्लिक केलं की त्याच्यामध्ये ते फसतात. तर मोबाईलवर कुठल्याही फायनान्शियल ट्रान्झॅक्शनच्या बाबतीत कुठल्याही मेसेजला अजिबात रिस्पॉन्ड करू नका, कुठे चुकून सुद्धा क्लिक करू नका. आणि आता सध्या तर ए I technology आलेली आहे. ए आयची टेक्नॉलॉजी तर इतकी म्हणजे, अ, इतकी विलक्षण आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी फोन येईल असं वाटेल की आपल्या मुलाचाच फोन आहे, त्याचाच आवाज आहे, इथपर्यंत की व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा तो तुमच्या, अ, घरच्या व्यक्तीसारखा तो दिसेल व्यक्ती, आणि तो तिथून काहीतरी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की मी असं असं इथे अडकलो आहे, मला एकदम इमर्जन्सीमध्ये इतके, अ, पैसे ताबडतोब पाठवा वगैरे, असं काहीतरी तो विनंती करेल. आणि आपण खात्री न करता काहीतरी जर केलं तर ते त्याच्यामध्ये परत आपण कुठेतरी बळी पडू शकतो. तर याच्यामध्ये असे जर कॉल आले कुठे तर आपण परत तो कॉल कट करून रेग्युलर कॉल लावून आपल्या त्या व्यक्तीशी, त्या संबंधित आपल्या, अ, नातेवाईकाशी बोललं पाहिजे.
आणि खात्री केली पाहिजे की बाबा हे फोन तूच केला होता का. त्याने जर फोन नाही उचलला तर त्याच्या घरातल्या घरातले त्याच्यासोबत इतर व्यक्ती असेल त्यांच्याशी बोललं पाहिजे की तो असं असं फोन आला होता, असं असं कुठे तो अडचणीत आहे का. एवढे दोन तीन ठिकाणाहून खातरजमा केल्याशिवाय कुठलाही असं ट्रान्झॅक्शन आणि हे करू नये.
त्यापैकी एकशे पाच मोबाईल सायबर पोलीस स्टेशन मार्फत, बावन्न mobile C R I F पोर्टलद्वारे आणि चौदा मोबाईल बडनेरा पोलीस स्टेशन मार्फत शोधण्यात आले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. पोलिसांनी सांगितले की आजच्या डिजिटल युगात मोबाईलचा वापर वाढल्याने सायबर गुन्ह्यांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. सायबर फसवणूक किंवा सोशल मीडियाद्वारे होणाऱ्या गुन्ह्यांबाबत तक्रार असल्यास नागरिकांनी तत्काळ एकोणीसशे तीस या हेल्पलाईनवर संपर्क साधावा किंवा W W W dot cyber crime dot government in या संकेतस्थळावर नोंद करावी. तसेच मोबाईल हरवल्यास W W W cyber dot government in या पोर्टलवर माहिती अद्ययावत करावी, असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनीही अधिक माहिती दिली.
पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये विविध पोलीस स्टेशनला जे मोबाईल चोरीला गेले होते अथवा गहाळ झाले होते असे बरेच मोबाईल जे आहेत रिकवर केलेले आहेत. सुमारे एकशे एकाहत्तर मोबाईल आमच्या सायबरच्या टीमने आणि काही पोलीस स्टेशनने ते रिकवर केले, ज्याची किंमत जवळपास सव्वीस लाखाच्या वर आहे. ते मोबाईल परत करण्यासाठी आम्ही आज सगळे मोबाईलचे जे ओनर्स आहेत त्यांना आज आम्ही बोलवलं होतं आणि त्यांना ते मोबाईल आम्ही आज परत केलेले आहे.